विकसित भारत विकसित महाराष्ट्र चा हाच आपल्याला अर्थसंकल्पाचा गाभा असून त्यादृष्टीनं दीर्घकालीन विचार करून आपण राज्याचा अर्थसंकल्प सादर केला, असं वित्तमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलंय. राज्य विधानसभेत अर्थसंकल्पावर झालेल्या चर्चेला ते आज उत्तर देत होते.
देशाच्या अर्थव्यवस्थेत सगळीकडे वृद्धिदर घटतो आहे. अशा आव्हानात्मक स्थितीत राज्यासाठी पाच प्राधान्यक्रम ठरवत अर्थसंकल्प सादर केल्याचं वित्तमंत्री Ajit Pawar यांनी विधानसभेत सांगितलं. यात शेती, उद्योग, पायाभूत सुविधा, रोजगार आणि सर्व समाजासाठीच्या विकास योजना असा प्राधान्यक्रम त्यांनी मांडला. गुंतवणुकीच्या बाबतीत महाराष्ट्र देशात स्वावलंबी असून हीच गुंतवणूक आणखी वाढवण्यासाठी मेक इन महाराष्ट्रच्या माध्यमातून नवीन औद्योगिक धोरण आणलं जाईल असं त्यांनी सांगितलं. येत्या पाच वर्षात राज्यात चाळीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणि पन्नास लाख रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट आहे असं अर्थमंत्री म्हणाले. राज्याच्या सकल राज्य उत्पादनाचा दर सरासरी बारा टक्क्यांच्या आसपास आहे. गेल्या पाच वर्षात यात तेवीस लाख कोटींनी वाढ झाली आहे असं पवार म्हणाले. लाडकी बहीण योजनेसाठी खातं उघडणाऱ्या भगिनींना मुंबई बँक दहा ते पंचवीस हजारापर्यंतची कर्ज देणार आहे. अशीच योजना इतर सर्व संस्थांनी सुरू करावी असं आवाहन त्यांनी केलं.
आपण आकडेवारी बघितली तर सातत्याने महसुलामध्ये वाढ झालेली त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. राज्यकोषीय तूट स्थूल उत्पन्नाच्या तीन टक्क्याच्या मर्यादेत ठेवण्यात आमचं सरकार त्या ठिकाणी यशस्वी झालेलं आहे. आम्हाला जनतेला जास्त त्रास न देता आमचं उत्पन्न कसं वाढेल, काही ठिकाणी लिकेजेस असतील ते लिकेजेस कसे कमी होतील आणि कर चुकवेगिरी करतात त्यांना सगळ्यांना कराच्या प्रक्रियेमध्ये कसं आणता येईल, या राज्यात सर्व क्षेत्रात विकासाची कामं आहेत. महाकाय प्रकल्प त्या ठिकाणी आपण करतोय. विकास चक्राला गती देण्यात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी करावी लागते. राज्याच्या चांगल्या भविष्यासाठी नॉर्म्स मर्यादेत राहून या आव्हानांचं सरकार यशस्वीपणे त्या ठिकाणी सामना करतंय. तेवढी ताकद आपल्या राज्य सरकारच्या अर्थव्यवस्थेमध्ये आहे आणि हे मी सभागृहाला पण सभागृहाच्या माध्यमातून राज्याच्या जनतेला सांगू इच्छितो. अर्थव्यवस्थेचं आकारमान वाढल्यानंतर कर उत्पन्न वाढून राज्याची अर्थव्यवस्था आपली मजबूत होईल.
राज्यात महसुली आणि राजकोषीय तूट वाढली असली तरी राज्याचं कर उत्पन्न वाढलं असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात विकासाची कामं मोठ्या प्रमाणात होत असून त्यामुळे राजकोषीय तूटही वाढली आहे. मात्र ती दोन पूर्णांक शहात्तर टक्के म्हणजे तीन टक्क्यांच्या मर्यादेत आहे असं अर्थमंत्री म्हणाले.
लाडकी बहीण योजनेचं अकाउंट उघडणाऱ्या बहिणींना मुंबई बँक दहा ते पंचवीस हजार रुपयाचं कर्ज देणार आहे. मी आपल्या सर्वांना एक नम्रतापूर्वक आवाहन करू इच्छितो की ज्या महिला छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासारखी लाडकी बहीण योजनेत जोडून कर्ज योजना तुम्ही काढा.
म्हणजे ही योजना केवळ मदतीची राहणार नाही, त्यामधून महिलांचं सक्षमीकरण करण्याच्या बाबतीत आणखी एक पाऊल त्या ठिकाणी पुढं टाकलं जाईल.
राज्यावर असलेला कर्जाचा भार उत्पन्न वाढीच्या तुलनेत वाढला आहे. कर्जाचं स्थूल उत्पन्नाशी असलेलं प्रमाण सोळा ते एकोणीस टक्क्यांच्या आत आहे, असं ते म्हणाले. त्यामुळे विरोधकांनी राज्याच्या आर्थिक स्थितीबद्दल चुकीची माहिती पसरवू नये, असं आवाहन त्यांनी केलं. केंद्राच्या बिनव्याजी कर्ज योजनेअंतर्गत मार्च अखेर राज्याला बारा हजार कोटी रुपये मिळतील, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या कर्जातून भांडवली कामं केली जातील, असं ते म्हणाले. कुठल्याही विभागाला निधी देताना झुकतं माप दिलेलं नाही, असं सांगत विरोधकांचे आरोप त्यांनी खोडून काढले. सिडको आणि म्हाडाला शासनानं कोणत्याही प्रकारची हमी दिलेली नाही, तसंच महामंडळांसाठीचा निधी कमी केला नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. राज्याच्या विविध भागातला अनुशेष सरकारनं दूर केला आहे, असंही अर्थमंत्र्यांनी सांगितलं.
अनुशेषाच्या संदर्भामध्ये देखील आम्ही जरी आता बंधन नसलं तरी साधारण जो रेशो आहे तो ठेवून मराठवाडा, विदर्भ याला कुठलं कमी काही पडणार नाही. मराठवाडा वॉटर ग्रीड असेल, नदी जोड असेल, शक्तीपीठ महामार्ग असेल, या सगळ्यातनं अशा पद्धतीनं आपण त्या भागाला मदत करण्याचाच प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. अध्यक्ष महोदय.
नवीन योजनांसाठी पुरवणी मागण्यांमध्ये तरतूद करता येईल, मात्र या अर्थसंकल्पात पुरेशी तरतूद करण्यात आली आहे, असंही पवार म्हणाले. राज्यात मालवण इथं छत्रपती शिवरायांचा भव्य पुतळा तसंच क्रांतीवीर नानासिंह पाटील यांच्या एकशे पंचविसाव्या जयंतीनिमित्त सांगली जिल्ह्यात बहे इथं त्यांचं स्मारक उभारलं जाईल, अशी घोषणा Ajit Pawar यांनी केली.